नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा मी डॉक्टर शिवाजी गावडे तुमच्याशी संपर्क करतो आहे. गेले तीन चार महिने आपण पाण्याच्या प्रश्नाविषयी जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो आहे. जनसामान्यामध्ये किती जनजागृती झाली ह्याचे अवलोकन मला करता येणार नाही, मात्र सर्व पक्षीय नेत्यांमध्ये या प्रश्नाविषयी जागरूकता दिसून आलेली आहे. परवाच आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री दत्तामामा भरणे यांनीही डावा कालवा, निरा देवघरचे पाणी त्यांच्या लाभक्षेत्रात गेल्यानंतर पाणी कमी होणार, त्यावरती पर्याय काढण्यासाठी त्यांनी जाहीर सभेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विनंती केलेली आपणा सर्वांना दिसून आली. मी आज वेगळ्याच विषयावरती बोलत आहे. मित्रांनो, हे पाण्याचं व्हायचं असेल ते होईल. नेतृत्व गाळ काढण्याविषयी सक्रिय झालेलं दिसत आहे. आपल्या परिसरामध्ये कदाचित आपल्या ज्या वितरिकास्तरीय पाणी संस्था आहेत त्यांना बंदिस्त नलिकेद्वारे पाणी देण्याचं प्रयोजनही होईल. मात्र आपण सध्या पाऊस सुरू झाल्यामुळे आपल्या परिसरामध्ये सध्या पाऊस सुरू आहे, त्याचा प्रत्येक थेंब न थेंब अडवायला आपण शिकलं पाहिजे. कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग संपला. आपण इतरांच्या भरोश्यावरती आपली शेती करणे यापुढे जमणार नाही. आपण जे पिकवतोय ते आपल्यालाच विकायचं आहे. आपल्या मालाला चांगला भाव कसा मिळेल, सेंद्रिय शेतीकडे कसे वळता येईल, नद्यांचे प्रदूषण कसे पाणी कमी होईल, नद्यांचे पाणी प्रवाहित कसे राहील, भूगर्भातील जलसाठा कसा अबाधित राहील, नपेक्षा <clears throat> तो साठा आपण वाढवला पाहिजे. बऱ्याच देशामध्ये भूगर्भातील साठा उपसण्यावरती निर्बंध आहेत. आपल्या देशामध्येही कदाचित तसे निर्बंध येऊ शकतात. कारण जगातील एकंदर भूजल साठा जो आहे त्याचा सर्वे केला आणि त्याच्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की भारत देश हा जगातील एकूण भूगर्भाच्या साठ्याच्या उपशामध्ये पंचवीस टक्के साठा हा भारत देश उपसा करत असतोय. शुद्ध पाण्याचे स्रोत कमी होत आहेत, ते अबाधित ठेवणे गरजेचे आहे. मागच्या आठवड्यामध्ये मी स्टेटसवरती आमच्याच परिसरातील काही फोटो शेअर केले होते. त्याच्यामध्ये प्लॅस्टिकचा कचरा, इतर कचरा आपण पाण्याच्या प्रवाहामध्ये टाकतो. तेच पाणी कुठंतरी पुढं जाऊन ओढ्यातून, नाल्यातून, नदीतून कोणत्या तरी धरणात जात असते.
परवाच आपले देशातील जलपुरुष ज्यांना म्हटलं जातं वॉटरमॅन राजेंद्र सिंह भिगवण परिसरामध्ये येऊन गेले. त्यांनीही सांगितलं की पुण्याचं वीस टी एम सी पाणी जे वापरलं जातं आणि न ट्रीटमेंट करता, त्याच्यावरती कोणतीही प्रक्रिया न करता पात्रामध्ये सोडून मुळा आणि मुठा नदीतून वाहत ते भीमा नदीमध्ये, पर्यायाने उजनीच्या तलावामध्ये, जलसाठ्यामध्ये येऊन मिसळतं आहे आणि एकशे सतरा टी एम सीचं ते अजस्त्र धरण सर्व या पाण्याने पिंपरी चिंचवड पुणे परिसरातील पाण्याने प्रदूषित होत होत आहे. त्यामुळे ते पाणी पिण्यास योग्य नाही. सुशिक्षित लोक ही अगदी खडकवासलाच्या वरती आपले बंगले बांधतात आणि त्याचं पाणी त्या खडकवासला किंवा पानशेत या धरणामध्ये ते पाणी वेस्ट वॉटर त्याच्यामध्ये जात आहे. काही देश सिंक वॉटर म्हणजे जे वापरून आपल्या बेसिनमधून किंवा बाथरूममधून किंवा डब्ल्यू सी म्हणजे संडासमधून वापरून जे वेस्ट वॉटर असतं आहे त्याच्यावरती पाणीपट्टी आकारतात. म्हणजे जे पाणी तुम्ही पिता आणि स्वयंपाकासाठी वापरता ते मोफत आहे. ह्या पद्धतीचे काही पर्याय अनेक देशांनी अवलंबलेले आहेत. हे सगळ्यांची गोष्ट वा आपण ऐकायला बरी वाटते, परंतु आपल्या स्वतःला करायची म्हटलं की ते अवघड वाटते. आपल्यासाठी जे शक्य आहे, झाडे लावा. झाडांच्यावरती पडलेला पाऊस वाहून जात नाही. जे पाणी आपल्या घराच्या छपरावरती, छतावरती, टेरेसवरती पडते ते भूगर्भामध्ये साठवा आणि त्याच्यापासून चांगला जलस्रोत निर्माण करून आपण सर्वांनी आपले पर्याय शोधायला हरकत नाही. राहता राहिला निरा देवघर आणि इतर प्रश्न, ते प्रश्न आता राजकर्त्यापर्यंत पोचवायचे तिथपर्यंत ते पोचलेले आहेत. प्रत्येक मित्र जो हा व्हिडिओ ऐकत असेल त्यांनी आपापल्या नेत्यांना हा प्रश्न विचारावा आणि त्याच्यावरती पर्याय काढण्यास सुचवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जल है तो कल है. झाडे लावा, झाडे जगवा.